चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता लवकरच स्वामी माऊलींचा, स्वामी आईंचा प्रकट दिन येत आहे. तर बऱ्याचशा सेवा आपल्या चालू आहेत. कोणी एकवीस दिवसाची सेवा केलेली आहे, चालू केलेली आहे, तरी कोणी करणार आहेत किंवा कोणी सात दिवसाची, कोणी नऊ दिवसाची, अशा बऱ्याचशा साऱ्या सेवा चालू आहेत. पण वेळेअभावी कोणाला जर सेवा जमत नसेल आणि बघा बऱ्याच वेळेस आपल्यावरती इतके अडचणी, इतके संकटं येत असतात की त्याला सामोरं जाण्यासाठी आपल्याकडे काहीच उपाय नसतो, काहीच हे नसतो. तर त्याच्यासाठी एक तुम्हाला मी आज प्रभावी अशी एक स्वामी महाराजांची सेवा सांगणार आहे. तर ती जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला चोवीस तासाच्या आत तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार आहे. तर ती सेवा कोणती आहे तर आज आपण हे जाणून घेणार आहोत. तर ती सेवा म्हणजेच एक मांडी पारायण. बघा, स्वामी चरित्र सारामृताचं एक मांडी पारायण. तर आता आपण नऊ पारायण पाहिलेले आहेत, अकरा पारायण पाहिलेले आहेत, एकशे आठ पारायण पाहिलेले आहेत. तर सर्व काही आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो. तर वेळ नसल्यामुळे, कोणाला टाईम नसल्यामुळे, कोणाला पारायण करायला जमतच नसेल तर एकतीस मा तारखेला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तर तुम्हाला वेळ जर नसेल तर तुम्ही एकतीस तारखेदिवशी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी एक मांडी पारायण करू शकतात किंवा तीन दिवसीय पारायणसुद्धा तुम्ही करू शकतात किंवा सात दिवसीय, एकवीस दिवसाचं पारायण असं तुम्ही पारायण करू शक शकतात. मग ते पारायण संकल्पयुक्त असो किंवा असं तुमच्या जर तुमच्या स्व इच्छेने निस्वार्थ भावनेनं जर तुम्ही ते पारायण करणार असाल तरीही पण ती सेवा खूप खूप प्रभावी ठरणार आहे. मग आता एक मांडी पारायण कसं करायचं आहे, त्याचे अटी नियम काय आहेत, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आता पारायण करताना आता ज्यावेळेस आपण एकवीस नऊ पारायण अशी करतो, सात पारायण, तर त्यावेळेस आपण मांडी थोडीशी हलवतो. अवघड झाल्यानंतर ह्या मांडीवरून ती मांडी असं आपण बदलत असतो. पण ज्यावेळेस एक मांडी मारायण पारायण आपल्याला करायचं असतं त्यावेळेस आपल्याला मांडी थोडीसुद्धा हलवायची नसते. ज्यावेळेस आपण सुरुवातीला एक मांडी घालून ज्यावेळेस बसतो तर पूर्ण एक ते एकवीस पारायण होईपर्यंत तुम्हाला मांडी हलवायची नाही. त्याच एकाच मांडीवर तुम्हाला तेवढं एक ते एकवीस पारायण पूर्ण करायचे आहेत. त्यालाच एक मांडी पारायण असं म्हणतात. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अकरा माळी जप करायचा आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर एक ते एकवीस अध्याय स्वामी चरित्राचे करायचे आहेत. तर ते पूर्ण होचपर्यंत तुम्हाला एकाच मांडीवर हे पारायण करायचं आहे. तर बघा, आता ही सेवा अशी आहे की चोवीस तासाच्या आत तुम्हाला या सेवेचा अनुभव येणार आहे, अनुभूती येणार आहे. तर ही कशामुळे येणार आहे? तर कारण या पारायणाची इतकी प्रचिती आणि अनुभव खूप ताईंना आलेला आहे. तर तो कशामुळे? कारण ज्याप्रमाणे प्रत्येक सेवा ही एकदम काटेकोरपणे आपण त्याचं पालन करून करतो किंवा सर्व काही नियमाने अटीने आपण करत असतो. आता एक मांडी पारायण म्हणजे आपल्याला पूर्ण ती सेवा होईपर्यंत हलायचंसुद्धा नाही. मग त्यामुळे ही सेवा ही खूप फलदायी आणि लवकर फलप्राप्ती होणारी ही सेवा आहे. बघा, आपल्या जीवनात बरेचशा अडचणी येत असतात. दवाखान्याचे प्रॉब्लेम असतात, कोर्ट कचेरीचे प्रॉब्लेम असतात किंवा बांध घरासाठी असतात किंवा फ्लॉटसाठी असतात, जागेसाठी असे बरेच अडचणी असतात आणि आपल्याला याच्यातून मार्ग मिळण्यासाठी आता बघा, दुसरे जे कारण असते तर त्याला आपण थोडंसं थांबू शकतो. पण ज्यावेळेस ज्यांच्यावर दवाखान्याची बारी येते त्यावेळेस आपल्याला दुसरा काही उपाय उपाय नसतो आणि आपल्याला पटकन काहीतरी चमत्कार व्हावा, काहीतरी स्वामींनी काहीतरी प्रचिती द्यावी असं वाटत असतं. तर त्यावेळेस तुम्ही बघा, ही जर तुम्ही एक मांडी पारायण जर तुम्ही केलं तर तुम्हाला चोवीस आता तासाच्या आतच काय चोवीस तासही लागणार नाही. तुम्हाला लवकरात लवकर छान अशी स्वामी महाराजांची प्रचिती येणार आणि अनुभव तुम्हाला येणार म्हणजे येणारच. तुम्हाला इतकी प्रभावी सेवा आहे की तुम्ही ही सेवा करताना फक्त मनात भाव ठेवायचा की मी ही सेवा करणार आहे, याच्यासाठी ही सेवा करणार आहे आणि स्वामींनी मला याचं फळ दिलंच पाहिजे, स्वामींनी मला प्रचिती दिलीच पाहिजे आणि याचा मला अनुभव स्वामींनी दिलाच पाहिजे आणि स्वामी जे करतील ते माझ्यासाठी चांगलंच करतील आणि स्वामी ह्या सेवेनं माझं चांगलंच करणार आहेत आणि ही जर मी सेवा केली तर स्वामी माझी जी काही इच्छा आहे, जी काही अडचणी आहेत त्याच्यातून बाहेर काढतील, मला मार्ग दाखवतील, असा एकदम दृढ विश्वास तुम्हाला स्वामींवर ठेवायचा आहे. असं नाही की मी ही सेवा सांगितली म्हणून तुम्ही हे करणार. बघा, आता आपण काय करतो की प्रत्येकाची सेवा बघून करतच असतो. हे चुकीचं नाही की आपण प्रत्येकाची सेवा बघून करतो, पण ती सेवा करताना आपल्या मनात विश्वास ही तितकाच पाहिजे की ही सेवा केल्यानंतर माझं ही इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार आहे, माझं हे चांगलं होणार म्हणजे होणार आणि स्वामी महाराज सर्व काही ठीक करतील हा दृढ विश्वास तुम्हाला पाहिजे, तरच तुमची ती सेवा ही पूर्ण होणार. तर अशी जर तुम्ही स्वामींवर सर्व काही सोपवून दिलं, स्वामींवर जर तुम्ही विश्वास ठेवला, सर्व काही स्वामी ठीक करतील या भावनेने जर तुम्ही स्वामी महाराजांची सेवा केली तर तुमची ती सेवा लवकरच फलित होणार फलप्राप्त फलित होणार आहे आणि तुम्हाला त्याची लवकरच छान अशी फलप्राप्तीही मिळणार आहे. तर ही सेवा करताना अटी काय आहेत, नियम काय आहेत बघा. तर ही सेवा करताना तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ही सेवा करताना तुम्ही मग एक दिवसाची सेवा जर करणार असाल, तीन दिवसाची सेवा करणार असाल, सात एकवीस म्हणा, तुम्हाला जेवढे दिवस ही सेवा करायची आहे तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही घरात इतर व्यक्तींना बनवून देऊ शकतात, पण स्वतः तुम्ही मांसाहार करायचा नाही. तर अशी आणि जर तुम्ही ब्रह्मचर्याचं जर पालन करणार असाल तर अतिउत्तम. जर तुम्हाला होत नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पण त्या दिवशी तुम्ही घरात मांसाहार करायचा नाही ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात. बघा, वेळच नसेल तर तुम्ही फक्त स्वामी महाराजांच्या प्रकट दिनादिवशी एक मांडी पारायण आवर्जून करा आणि बघा तुमच्या जीवनातील जे काही संकट, जे काही अडचणी आहेत ती स्वामी महाराज शंभर टक्के दूर करतील म्हणजे करतीलच. आणि तुम्ही एक वेळेस मनात काहीही इच्छा न धरता निस्वार्थपणे जर तुम्ही स्वामी महाराजांची सेवा केली तर स्वामी महाराज तुम्हाला त्याचं फळ हे नक्की देणार म्हणजे देणार. तुम्ही तुमच्या मनात जी गोष्ट आहे ती तुमच्या मनात राहू द्या आणि तुम्ही स्वामी महाराजांना ते सांगूही नका, तरी पण ती तुमच्या मनात जी इच्छा आहे ती स्वामी महाराज ओळखतात आणि ती तुमची इच्छा पूर्ण करतात म्हणजे पूर्ण करतात, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगते. असे आहेत आपले स्वामी महाराज. तर ज्यांना कोणतीच सेवा जमणार नाही त्यांनी प्रकट दिनादिवशी एक दिवसीय पारायण, एक मांडी एक दिवसीय पारायण नक्की करा किंवा प्रकट दिनादिवशी आधीच दोन दिवस, जेणेकरून प्रकट दिनादिवशी तुमचा तिसरं तिसरं पारायण येईल, तीन दिवसाचं पारायण येईल, ही नक्की करा. तुम्हाला ज्याप्रमाणे जमल त्याप्रमाणे पारायण तुम्ही करायचं आहे. आणि सकाळी आरती करायची स्वामी महाराजां गणपतीची, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आणि दुर्गा माताची, अशा चार आरती तुम्हाला सकाळी करायच्या आहेत. जो काही आपण घरात नैवेद्य बनवलेला आहे म्हणजे स्वयंपाक बनवलेला आहे तो शुद्ध आणि शाकाहारी, शुद्ध पवित्र स्वच्छ मनाने जो काही आपण नैवेद्य बनवलेला आहे तो स्वामी महाराजांना तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि नंतर तोच तुम्ही स्वतः खावा किंवा गाय असेल तर तुम्ही गाईला खाऊ घाला. असं तुम्हाला सकाळीही आरती करायची आणि संध्याकाळीही आरती करायची. आणि संध्याकाळी जो नैवेद्य तुमच्या घरात जो स्वयंपाक बनवलेला आहे तो स्वयंपाक तुम्ही स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे ही एक मांडी पारायण तुम्ही नक्कीच करा आणि बघा तुम्हाला कसा छान असा स्वामी महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आणि तुमचं कितीही कितीही कठीण काम असो, कितीही अडचणी असो, तर त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळणार, कारण स्वामी तुम्हाला तो मार्ग दाखवितात. बघा, बऱ्याच वेळेस कुणावर इतक्या अडचणी येतात की त्यांना देवासमोर बसून पारायण करायला सुद्धा वेळ नसतो, पण त्यांनी फक्त स्वामींचं कुठेही बसून जर नामस्मरण केलं तरीही स्वामी महाराज त्यांची सेवा मानून घेतात आणि त्यांची जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण करतात.
फक्त मनात भाव आणि श्रद्धा असली पाहिजे. मग ती तुम्ही सेवा कधीही कुठेही केली तरी पण चालते. खूप म्हणजे खूप जणांना या एक मांडी पारायणाचा खूप छान असा अनुभव आलेला आहे आणि तुम्हालाही असा छान असा अनुभव स्वामी महाराजांच्या कृपेने यावा हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अशी स्वामींची सेवा करत राहा.